या आठवड्यात असं कोणतं तू पुस्तक वाचलंस, त्या पुस्तकाचं नाव सांग.
प्रेरणादायी कथा.
प्रेरणादायी कथा, टाळ्या. तू कोणतं वाचलं?
पक्षी प्राणी आणि माळरान.
पक्षी प्राणी आणि माळरान.
धाडसी राधा.
धाडसी राधा.
अशी मिळाली शाळा.
अशी
मिळाली शाळा. पोटमारा.
पोट मारा.
मला निसटलंच पाहिजे.
मला निसटलंच पाहिजे.
हुशार ठेंगू.
हुशार ठेंगू.
Doctor A P J Abdul Kalam.
गट इकडे याय ना का? चला इकडे, चला इकडे. हा.
श्यामची आई.
श्यामची आई.
झाड जगवणे.
झाड जगवणे.
Johannes Gutenberg.
Johannes.
Swami Vivekananda.
Swami Vivekananda.
Doctor Jagadish Chandra Bose. तीन रत्ने.
तीन रत्ने.
शून्याची किंमत.
शून्याची किंमत.
शिकण्याचा.
शिक्षणाचा हक्क.
कोल्ह्याची चतुराई.
कोल्ह्याची चतुराई.
चाकाची गोष्ट.
चाकाची गोष्ट.
पोपट.
हा? पोपट.
जग बदलले या शोधाने.
जग बदलले या शोधाने.
या शोधाने.
हा.
मोबाईलचा उपवास.
मोबाईलचा उपवास.
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे.
Richard Carson.
Richard Carson. हा. पेरूची चोरी. आता माझा प्रश्न आहे की त्यांनी काय सांगितलं? आता सगळ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाने एका पुस्तकाचं नाव सांगितलं. जे जे पुस्तकाची नावं सांगितली त्याच्यातली पाच पुस्तकांची नावं कोण सांग? आता जेवढ्याने हा जेवढ्याने आता नावं सांगितली त्या पाच पुस्तकांची नावं, म्हणजे तुम्हाला पुस्तकांच्या नावाचा संग्रह तुमच्या पुढं होत आहे. गुड. एक, दोन, तीन, चार, पाच.
आयुष्य घडताना, लाडूची शाबा, कोराटीची फुलं.
आता पण आपण सुरुवात केली होती त्या रो पासून, त्या लाईन पासून, त्या लाईन पासून ज्यांनी ज्यांनी जे नावं सांगितले त्याच्यापैकी कुणाला आठवतात पाच नावं ते सांगा. थोडस थोडस चालवा.
स्वामी विवेकानंद, श्यामची आई,
गुड. श्यामची आई. गुड. दोन, राईट.
शून्याची किंमत, अण्णाभाऊ साठे,
शून्याची किंमत तीन, राईट. अण्णाभाऊ साठे चार. एक एक.
धाडसी राधा.
धाडसी राधा. Very good. खूप छान, खूप छान. एक पेन आणि चॉकलेट. दीपक शिंदे सर.